कामवासना पुरुषामध्ये जास्त का स्त्रीमध्ये? स्त्रियांची कामवासना ही निसर्गतः चांगलीच असते. त्याच्यावर संस्कार लहानपणापासून कसा केला गेलेला आहे त्याच्यावरती घडत असते. तिला जर अव्वाईशा आणि नग्नावस्थेतला भाग बघायचा नाही किंवा सूची जागेला हात लावायचा नाही किंवा चुंबन दृश्य चित्रपटातले बघायचे नाहीत, हे मोठ्याने बघायचं असतं, असे बसायचं नाही, असेच कपडे घालायचे, अशा प्रकारचा संस्कार करत करत तिला असं बिंबवलं जातं प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे की नग्नावस्थेतला भाग दाखवणं किंवा शरीराचा अंगातला एक ठराविक भाग दाखवणं हे चांगलं नाही. हे जर डोक्यात पक्कं बसलं तर सेक्सबद्दल घृणा तयार होते आणि त्यातला इंटरेस्ट कमी कमी होत जातो. निसर्ग हे सांगत नाही की स्त्रीची वासना ही कमी असायला पाहिजे. ती निसर्गतः पुरुष आणि स्त्री दोघांमध्येही सेमच असते. थोडाफार फरक जरी असलं तरी स्त्री इतकी थंड नाही जितकं पुरुष समजतात. आणि दुसरं टोक असं पण आहे की स्त्रीची वासना पुरुषांपेक्षा मोठी आहे असं पण नाही आहे. तर समसमांतर आहे, दोघंही खूप ॲक्टिव्ह असू शकतात, दोघंही स्लगिश असू शकतात. मुद्दा आहे की त्या दोघांचा किंवा स्त्रीचा सेक्सकडं बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, ते लहानाची मोठी होत असताना सेक्सकडं कशा पद्धतीनं बघण्याचं शिकवलं गेलेलं आहे त्याच्यावरती घडते. अगदी सुंदरातली सुंदर स्त्रीसुद्धा देवधर्माच्या नादी इतकी लागली असेल तर ती सेक्सला तामस समजून सेक्सपासून लांब राहते. ठराविक दिवशी सेक्स करायचा नाही, या ह्या गोष्टीत करायचा नसतो, ह्या वयात करायचा नसतो, प्रेग्नन्सीमध्ये करायचा नसतो, मुलं जवळ आहेत म्हणजे करायचा नसतो, ह्या विचारात जर पक्की असेल तर ती सेक्सपासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न जास्त करते. आणि प्रथम रात्री जर पूर्णच लक्षात आलं की ती पूर्णच थंड आहे तर त्याच्यामागची कारणं अशीच आहेत की संस्कारानुसार त्या स्त्रीवर सेक्सबद्दलच्या सेक्सच्या विरोधातले शब्द विचार हे मनात बिंबवलेले असतात. ह्याला उपचार शारीरिक समस्या नसल्यामुळं ह्याला उपचार गोळ्यांचा नाही आहे, तर एज्युकेट करणं त्या विषयाबद्दल हा त्याला उपचार आहे आणि ह्याला वेळ लागतो. बऱ्याच सेटिंगनंतर त्या स्त्रीला लक्षात येतं की सेक्स ही चांगली भावना आहे, चांगलं कृती आहे ती करणं आणि ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे. त्यामुळं असं काही डोक्यात घेऊ नका की स्त्री म्हणजे खूपच सेक्सी असते आणि खूपच थंड असते. दोन्ही गोष्टी काही गरज नाही आहे. ॲक्च्युली ती अभ्यास केला तर दोघंही चांगले असतात. स्त्रीची पण वासना तेवढीच आहे आणि पुरुषाची पण तेवढीच आहे. अशा प्रकारचे नवीन प्रश्न काही तुमच्या मनामध्ये उपस्थित असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.